आज जो एस हॉस्पिटलनी जो एक विक्रम केलेला आहे, एक नायजेरियन महिलाच्या पोटातून जवळजवळ 23 सेंटीमीटरची गाठ काढण्याचा विक्रम केला आहे आणि ह्या विक्रमाची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशियन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये केलेली आहे. ह्याचं कारण असं आहे की या महिलेच्या पोटामध्ये जवळजवळ 23 सेंटीमीटरची मोठी गाठ होती. तिला कुठल्याही परिस्थितीत हे आपण दुर्बिणीतून करून पाहिजे होतं. त्यामुळे ती महिला हॉस्पिटलमध्ये आली आणि आमच्या सर्व ह्या सर्जिकल टीमनी ही शस्त्रक्रिया 3D laparoscopy नावाची नवीन जी टेक्नॉलॉजी त्याच्या यशस्वी पार पडली. त्रास म्हणाल तर महिलेचं पोट दुखत होतं, तिला जेवण जात नव्हतं. फक्त ऑपरेशनच्या भीतीने, ऑपरेशन म्हणजे तिला कुठल्याही परिस्थितीमध्ये टाक्याचं ऑपरेशन नको होतं, त्या भीतीने ते टाळत होती. आणि ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये ती गेली, म्हणजे भारतातही काही हॉस्पिटलमध्ये ती जाऊन आली, त्यांनी सांगितलं की अशी शस्त्रक्रिया करणं हे छेदाने म्हणजे ओपन सर्जरीच करावी लागेल. मग त्यानंतर ती आमचा सल्ला घेतला, आम्ही सांगितले की ही दुर्बिणीतून शस्त्रक्रिया होण्याची शक्यता आहे आणि आम्ही ती पार पाडली. आणि ह्याचं काय म्हणू रेकॉर्ड, जसं मी आता ह्याच्यामध्ये म्हटलं एशिया बुक किंवा लिम्का बुकमध्ये आमचे जे जर्नल्स असतात मेडिकल जर्नल, त्याच्यामध्ये जी नोंद घेण्यात आलेली आहे आणि एशियामध्ये, जगामध्ये म्हणत नाही का अजून तसाही आम्ही गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण त्याचं आम्ही पाठवलेलं आहे. तेही आम्हाला खात्री आहे की it could be the one of the largest gland in the world remote laparoscopically.
Sir, किती धोकादायक होतं हे ऑपरेशन?
ऑपरेशनचा एक तर त्याचा आकार मोठा असल्यामुळं ही ग्रंथी जे शरीरामधलं मोठं आतडं म्हणतो आपण आणि मूत्रपिंड, ॲड्रेनल ग्रंथी आणि प्लिहा ह्या सर्व अवयव चिकटलेली होती. जर ह्या कुठल्याही अवयव धक्का लागला तर पेशंटला प्राणघातक त्रास होण्याची शक्यता असते, कॉम्प्लिकेशन होऊ शकतं. हे त्यातलं खरं चॅलेंज होतं की कुठल्याही अवयवाला धक्का न लावता, म्हणजे किडनी तशीच ठेवून आतड्याला धक्का न लावता आम्ही हे गाठ काढू शकलो आणि हा त्यातला मुख्य धोका होता.
किती वेळ, किती दिवस लागले?
सर्व शस्त्रक्रिया करायला 2.5 ते 2.75 तास लागले. याचं कारण असं आहे की ही शस्त्रक्रिया करताना तुम्हाला एक टीम लागते, एका माणसाला हे करता येत नाही, तुम्हाला सहकार्य लागतात जे तुमच्या इतकेच कॉम्पिटंट असतील आणि हे सर्व सहकारी टीम आमच्याकडे असल्यामुळे, टेक्नॉलॉजी असल्यामुळे आम्ही हे व्यवस्थित करू शकलो.
की कशामुळं हा त्रास होऊ शकतो आणि परत हा त्रास होणार नाही ऑपरेशन नंतर हे?
त्रास म्हणजे ज्याला आपल्या शास्त्रीय डिजनरेटिव्ह डिसऑर्डर त्याला म्हणतात की शरीरामध्ये पेशींचं मृत पावल्यामुळे पाणी होते, गाठ तयार होते. ही गाठ खूप वाढायला लागली तर ती काढावी लागते, पण एकदा जर तुम्ही गाठ संपूर्ण काढली, हे एक त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही अर्धवटच गाठ काढली ती परत येऊ शकते, पण एकदा जर तुम्ही संपूर्ण गाठ काढली तर ती पुन्हा येत नाही. खर्चिक मी असं म्हणेन की सर्वसाधारण माणसाच्या नक्की आटोक्यांमध्ये असणार आहे. आता नवीन तुम्ही रोबोटिकमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अर्थात ही केस रोबोटिकची नव्हतीच, की ज्याचा खर्च अनेक लाखांमध्ये जातो. नक्कीच ही मध्यमवर्गीय आपण असं म्हणू माणसाच्या आटोक्यात आहे, हे नक्की मी सांगेन.
धन्यवाद.